अंगणवाडी सेवा योजना बाल विकास प्रकल्प अधिकारी, शहर पश्चिम सोलापूर बीट कुचननगर, मुख्य सेविका रोहिणी मधुसूदन निर्मळे यांच्या मार्गदर्शनाखाली अंगणवाडी क्रमांक एकावन्न ते पंचावन्न, तेरा, चौदा, पंधरा या अंगणवाड्या संयुक्तरित्या प्रमुख पाहुणे नितीन थोरात, रॉकेट लर्निंग संस्था जिल्हा समन्वयक बिराजदार, वालचंद कॉलेज प्राध्यापक, हुतात्मा स्मारक सार्वजनिक वाचनालय कर्मचारी व अंगणवाडीतील बालक पालक यांच्या उपस्थितीत बालदिन साजरा करण्यात आला. बालकांचे अभिनय गीत, नृत्य, वक्तृत्व सादरीकरण झाले. बालदिनानिमित्त अंगणवाडीतील बालशिक्षण अभ्यासक्रमाबाबत उपस्थित पालकांना माहिती देण्यात आली. यावेळेस अठ्ठेचाळीस पालके, एकोणपन्नास मातांचा सहभाग राहिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंचशिला गायकवाड यांनी केले. प्रास्ताविक मुख्य सेविका रोहिणी निर्मळे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार कुरकम्मा गोनेले यांनी मानले, तर कार्यक्रमाची तयारी आयशा जहागीरदार, बनसोडे, शिंदे, हुंडेकरी, गलांडे, कांबळे यांनी केली. कार्यक्रमास बालविकास प्रकल्प अधिकारी दीपक टेहपे यांनी सर्वांना बालदिनाच्या शुभेच्छा दिल्या.
शासनाने एक नाव दिलेलं आहे आकार, आणि त्या आकार म्हणजेच आपण मुलांच्या आयुष्याला आकार देण्याचं काम या आकारच्या माध्यमातून करणार आहोत. तर अंगणवाडी ताई मुलांना अंगणवाडीमध्ये शिकवतच असतात. तर सर्व पालकांना, तुम्हाला प्रत्येक पालकाला वाटतं की माझ्या मुलांनी काहीतरी, मुलांनी किंवा मुलीने आयुष्यात खूप मोठं बनलं पाहिजे, चांगल्या पदाला गेलं पाहिजे, चांगला अधिकारी बनलं पाहिजे, समाजामध्ये चांगलं नाव निर्माण केलं पाहिजे. तर आपण चांगला समाज किंवा चांगली मुलं कधी निर्माण करू शकू? ज्या वेळेस आपण मुलांना चांगला वेळ देऊ, मुलांना चांगलं शिक्षण देऊ, मुलांना आपण घरी चांगलं लक्ष देऊ, पालकांनी लक्ष दिलं, त्याचबरोबर अंगणवाडी ताईंनी लक्ष दिलं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.